Milind Soman, fitness icon, पुण्यातून life long retail green ride तीन ला सुरुवात केली आहे. Life long online retail private limited, एक प्रख्यात ग्राहकोपयोगी कंपनीने आरोग्यदायी आणि पर्यावरणास अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी या बहु शहर सायकलिंग कार्यक्रमाचे आयोजन केले. या प्रवासाची सुरुवात पुण्यातून झाली असून अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बंगळुरू येथे समारोप होणार आहे. मिलिंद सोमण, भारतातील सुपरमॉडेल आणि फिटनेस प्रभावशाली म्हणून प्रसिद्ध, पुणे ते अहमदाबाद सहाशे पन्नास किलोमीटर अंतर कव्हर करणारी सोलो सायकलिंग मोहीम सुरू केली. याआधी ते लाईफ लॉंग मोहिमेसोबत असून ही चळवळ प्रत्येकाला स्वतःच्या आळशीपणाशी लढण्यासाठी आणि स्वतःला ओळखण्यासाठी प्रेरित करणारी चळवळ आहे. Life long free ride cycle ही व्यक्तींना सक्रिय जीवनशैली अंगीकारण्यासाठी आणि पर्यावरणीय कल्याणासाठी योगदान देण्यास प्रेरित करण्याच्या या मोहिमेतील त्यांचा विश्वासू सहकारी आहे. राईडचा एक भाग म्हणून मिलिंद कुटुंबांना राईड विथ फॅमिली उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करतो, ज्यामुळे आजीवन ग्राहकांना मिलिंद सोमण सोबत राईडचा आनंद घेता येईल. शिवाय या प्रवासादरम्यान मिलिंद बेंगळुरू आणि पुण्यातील शाळकरी मुलांशी संवाद साधणार आहे. ग्रीन राईड तीन अनेक शहरांमधून मार्गक्रमण करेल, विविध भूप्रदेशांचा समावेश करून निरोगी ग्रहासाठी आवश्यक असलेल्या सामूहिक प्रयत्नांचे प्रतीक आहे. लाईफ लॉंग आणि मिलिंद सोमण फिटनेस, पर्यावरणीय चेतना आणि निरोगी, शाश्वत भविष्याच्या शोधासाठी काम करणाऱ्या प्रत्येकाला या चळवळीत सामील होण्यासाठी आमंत्रित करतात. यासह मिलिंद टीव्हीएस आयक्यूब इलेक्ट्रिकवर शंभर किलोमीटर अंतर देखील पार करणार आहे, जेणेकरून वाहतुकीच्या पर्यावरणास अनुकूल इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन मिळेल.